बदलापूरमध्ये झालेली गोष्ट आहे, जे चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय, अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आम्ही त्याचा पहिला शिंदे आणि फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो. आज मुली सुरक्षित नाहीत, बहिणी सुरक्षित नाहीत. बहिणीला दीड हजार रुपये दिले आणि भाचीवर बलात्कार, आणि ज्या भाचीवर बलात्कार केलाय त्या शिंदे नालायक माणसाला मोकळं सोडले. अरे त्याला जर जाग्यावर फाशीची शिक्षा दिली असती तर ह्या घटना अशा घडल्या नसत्या. एक महिना झालं मुंबईमध्ये जी घटना घडली, आज मंदिरात जाऊन आश्रयासाठी महिला गेली, तिच्यावर पुजाऱ्यांनी बलात्कार केला, ते मोकाट सुटले, त्यांना शिक्षा झाली नाही. एक डॉक्टर आहे, डॉक्टरवर बलात्कार झाला, तिची चिरफाड करून इतकी हलहाल करून तिला मारलं, तिच्यावर तुम्ही काहीच बोलत नाही. आणि राख्या बांधायला मात्र, योजना द्यायला मात्र तुम्हाला वेळ आहे, आणि बदलापूरमध्ये काल झालेल्या घटनेला तुम्हाला वेळ नाही का? अरे लाज वाटली पाहिजे ह्या सरकारला. आणि खरोखर मी यांचा निषेध करते. मी त्यांना एक आव्हान करते, तुम्ही त्या शिंदेला आमच्या ताब्यात द्या, आणि नसेल ताब्यात द्यायचं तर तुम्ही खुले आम चौकात त्याला फाशीची शिक्षा द्या. आणि आता जर हे तुम्ही केलं नाही तर अजून जनता किती रस्त्यावर उतरेल, महिला महाराष्ट्रातून देशातून किती रस्त्यावर येतील हे सांगू शकत नाही. त्यामुळे फडणवीस सरकार आणि शिंदे सरकारला माझं जाहीर आव्हान.
आज जे बदलापूरमध्ये झालं, आज हे स्वतः माझी मुलगी किंवा माझ्या बहिणीची मुलगी, इतर कोणाचीही मुलं बाळ आहेत, हे सुरक्षित नाही आहेत. आज महिला सुरक्षित आहे म्हणून असं तुम्ही आपण वारंवार सांगत आहात. रक्षाबंधन आलं, योजना देणे, लोकांना फसवणे, नाटक करणे, लहान मुलाबाळांवर अत्याचार होणे, गुन्हेगारांना मोकाट सोडणे हे शासनाचं मोठं दुर्दैव आहे. जर अशा कृत्य करणाऱ्या लोकांना जर आपण वेळेत शासन नाही केलं तर शिवसेना आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना शासन द्यायचा प्रयत्न करू. हे शिंदे सरकारला चॅलेंज आहे आमचं, की तुम्ही देऊ शकत नसाल तर आम्ही त्यांना फाशी द्यायची व्यवस्था करू.
घटना घडली ती खरोखर लज्जास्पद आहे, कारण आजकाल मुलींना आपण सावित्रीबाई फुलेंनी शाळा शिकवण्यासाठी सगळे प्रयत्न केले, सगळा त्रास केला, संघर्ष केला आणि आज जर महिला सुरक्षित नाही तर या सरकारचं आणि या समाजाचं काहीच नाही. कारण प्रत्येकाने प्रत्येकाने आपली मुलगी बाहेर पाठवायची, अंगावर काटा येतोय. त्या दोन दोन अडीच वर्षाच्या मुलींना जर इतका त्रास होता, ती जर कल्पना जरी केली की त्यावेळेस काय घडलं असेल शौचालयात आणि त्या माणसाने कसं केलं असेल, तर आत्ताही अंगावर शहारा येतोय. आणि असं प्रत्येक स्त्रीला, आपल्या समाजातल्या प्रत्येक स्त्रीला, कराड शहरच नव्हे तर पूर्ण समाजामध्ये माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्री रस्त्यावर यावी. आणि आता जर ह्या नराधमाला शिक्षा झाली आणि ह्याला जर फाशी दिली तर मला असं वाटतं की आपण जास्त काही नाही करू शकलो तर तिसरी मुलगी, काल दोन मुलींवर झाले तर तिसरी मुलगीवर काही अन्याय होणार नाही. मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ही फाशी एवढ्यासाठी द्या की एक फाशी झाली तर कुठला नराधम ही डेअरिंगच करणार नाही आणि तिसऱ्या मुलीला वाचवा. आता नाही वाचवू शकलो पण तिसरी मुलगी कोणी झाली नाही पाहिजे, हेच माझं सांगणं राहील.